जय महाराष्ट्र मित्रांनो, मुंबईसह देशातून सगळ्यात मोठी बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव साहेब आम्हाला माफ करा म्हणत आमदार खासदार थेट ठाकरेंच्या जवळ. मित्रांनो, महत्वाची घडामोड, राज्याच्या राजकारणात पुन्हा मोठी हालचाल. आमदार संतापले, खासदार संतापले, वैतागून घेतला सगळ्यात मोठा निर्णय. महाराष्ट्राच्या राजकारणात पहिली उद्धव ठाकरे यांची थेट भेट. सविस्तर मित्रांनो जाणून घेऊया. मुंबई मार्गे सुरत गुवाहाटी या ठिकाणी गाठलेले काही आमदार आता मात्र खोकल्यामुळे अडचणींमध्ये येत असतानाच रायगडचे आमदार महेंद्र दळवी यांचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि काल रावसाहेब दानवे यांनी केलेला सर्वात मोठा गौप्यस्फोट. या सगळ्या घडामोडींच्या पाठीमागे मित्रांनो भारतीय जनता पार्टी असून महाराष्ट्रात सगळ्यात मोठा राजकीय खेळ सध्या सुरू केला आहे तो भाजपने. शिवसेनेत पुन्हा मोठी हालचाल, शिवनेरी गडावर प्रचंड नाराजी, उद्धव ठाकरेंच्या संपर्क मोहिमेला वेग. सविस्तर बातमी बघूया, राज्यात काय घडले आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला काय नवीन वळण मिळाले. आपण जर शिवसेनेत असाल तर नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्या जिल्ह्याचे आणि तालुक्याचे नाव लिहायला देखील विसरू नका. बघूया आजची महत्त्वाची बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा मोठी हालचाल सुरू झाली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना शिंदे गटामध्ये आता अंतर्गत नाराजीचे वातावरण प्रचंड निर्माण झाल्याने राज्यभर चर्चा रंगू लागली असतानाच उद्धव साहेब आम्हाला माफ करा या सगळ्या प्रचंड भावना आपोआपच बाहेर पडू लागल्या आहेत. आमदार खासदारांच्या मनात उमटत असल्याचा सूर सूत्रांकडून समजते. गेल्या काही दिवसांपासून शिंदे गटातील अनेक नेते, जनप्रतिनिधी आणि पुन्हा एकदा मातोश्रीशी संपर्क साधत असल्याच्या बातम्या समोर येत होत्या आणि सगळ्यात मोठी खळबळ आता पुढे आली आहे. राज्यातील सत्तेच्या समीकरणात गेल्या दोन वर्षात झालेल्या बदलानंतर आता पुन्हा शिवसेनेच्या राजकारणाचा नवा अध्याय सुरू होणार असल्याचे चिन्ह दिसू लागल्यानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना मात्र प्रचंड फॉर्ममध्ये असल्याचे जाणवते. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला पुन्हा एकदा सोन्याचे दिवस आल्याचे देखील समजत आहे. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाची आहेत. मित्रांनो, दोन जून दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेतील मोठ्या गटाने तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंड पुकारले आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील चाळीस आमदारांनी स्वतंत्र गट निर्माण करून भाजपच्या पाठिंब्याने सत्ता स्थापन केली. या घटनेनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात दोन गट पडले, एक उद्धव ठाकरेंची शिवसेना, एक एकनाथ शिंदे यांची शिवसेना. त्यावेळी शिंदे गटातील अनेक आमदारांनी सांगितले होते की आम्ही हिंदुत्वासाठी गेलो आहोत, व्यक्तिविरोधात नाही, असे म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंच्या विरोधात न जाता आम्ही फक्त हिंदुत्वासाठी गेलो आहे असे म्हटले. मात्र अजित पवारांना सोबत घेतल्यानंतर हिंदुत्व गेले कुठे असा प्रश्न ठाकरेंनी त्यांना विचारला होता.
गेल्या दोन वर्षात आमदारांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये जनतेचा प्रचंड रोष त्यांना सहन करावा लागतोय. अनेक ठिकाणी शिवसैनिक आणि जनता उद्धव साहेब सोडून का गेला असा प्रश्न विचारत आहे. ही सगळ्यात मोठी बाब आहे. आता पुन्हा निवडणुका जरी झाल्या असल्या तरी देखील अनेक लोक, अनेक जनता यांना प्रश्न विचारते की आपण उद्धव ठाकरेंना सोडलं का? सर्वोच्च न्यायालयाने शिवसेनेच्या अधिकृत चिन्ह आणि नावावरील निकाल प्रलंबित ठेवत काही निर्णय उद्धव ठाकरे यांच्या बाजूने दिल्यानंतर त्यांच्या नेतृत्वाला पुन्हा चालना मिळाली आहे. या निकालामुळे उद्धव ठाकरे गटाचा आत्मविश्वास प्रचंड वाढलाय. उद्धव ठाकरे यांनी अलीकडेच एका सभेत सांगितले होते, ज्यांनी मला सोडून गेले त्यांनी माफी मागितली तर मी त्यांना माफ करेन, पण शिवसेनेच्या विचारांशी गद्दारी सहन केली जाणार नाही, असा थेट वक्तव्य उद्धव ठाकरेंनी आमदारांच्या बाबतीत केले होते. या वक्तव्यामुळे राज्यभर चर्चा सुरू झाली आहे आणि शिंदे गटातील काही आमदारांनी आंतरिक बैठकीत आपण चुकीच्या मार्गावर आलोय का असा सवाल त्यांनी आपल्या हृदयाला, अंतर्मनी, अंतर्गत मनाला विचारला होता. सूत्रांच्या माहितीनुसार ठाणे, कोकण, नाशिक आणि मराठवाडा विभागातील काही आमदार आणि खासदार यांनी मागील काही आठवड्यात उद्धव ठाकरे यांच्या निकटवर्तीयांशी संपर्क साधला असला असल्याची सध्या सगळ्यात मोठी अपडेट येते. उद्धव साहेब आम्हाला माफ करा, त्यावेळी परिस्थिती वेगळी होती, आम्ही दबावाखाली होतो, पण आज आम्हाला जनतेच्या मनातील भावना समजल्या आहेत. भारतीय जनता पार्टी आज आम्हाला जशी वागवते तशी सुरुवातीला नव्हती. आता हळूहळू भारतीय जनता पार्टी आपला रंग दाखवू लागलीय आणि आम्हाला राजकारणातून उठवू लागलीय. आमचं राजकारण संपवू पाहत आहे, आम्हाला सत्तेच्या ठिकाणी राहू देत नाहीये. तेव्हा उद्धव साहेब फक्त आणि फक्त तुम्हीच आहात असं म्हणत काही आमदारांनी उद्धव ठाकरेंशी खाजगीरित्या बोलण्याचा प्रयत्न केलाय. महाराष्ट्राच्या बहुतांश मतदारसंघामध्ये आता जनतेकडून उद्धव ठाकरेंबद्दल प्रचंड सहानुभूती दिसतीये. शिंदे गटातील आमदारांना आगामी सगळ्याच निवडणुकांमध्ये मतं मागणे देखील अवघड होईल, कारण की भाजपाशी घेतलेला पंगा, उद्धव ठाकरेंनी घेतलेला पंगा, अजित पवारांशी घेतलेला पंगा, मग आता जायचं कुणाकडे हा मोठा प्रश्न काही आमदारांना पडला होता. उद्धव ठाकरे यांनी या सर्व हालचालींकडे अत्यंत संयमाने पाहण्याची भूमिका घेतली होती. सूत्रानुसार ते थेट संवाद टाळत असले तरी त्यांच्या वतीने काही निकटवर्तीय नेते संभाषण साधत असल्याची माहिती आहे. कालच आदित्य ठाकरे यांनी म्हटलं होतं की शिंदे गटाचे बावीस आमदार शिंदे यांची साथ सोडत आहेत आणि ते कुठे जातील हे सांगता येत नाही. मात्र शिंदे गट रिकामा होण्याची प्रोसेस आता चालू झाली आहे, असा थेट हल्लाबोल आदित्य ठाकरे यांनी केला होता. शिवसेना गटात पुन्हा प्रवेश जरी झाला तरी प्रवेश करू इच्छिणाऱ्या आमदारांना निष्ठेची अट घालण्यात आली आहे. म्हणजे सार्वजनिकपणे पक्षाशी निष्ठा जाहीर करणं त्यांना स्वीकारलं जाईल असं महत्त्वाचं विधान केलं जात आहे. यामुळे हालचालींना परिणाम म्हणून मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, संभाजीनगर जिल्ह्यात शिवसैनिक पुन्हा एकत्र येत असल्याची देखील माहिती आहे. भाजप विरोधात रान उठवून पुन्हा सगळ्यांनी एकत्र लढण्याची प्रतिक्रिया काही नगरसेवक, काही नेते आता देऊ लागले आहेत. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांना जरी उद्धव ठाकरेंनी जवळ घेतलं नाही तरी काही आमदारांना, काही खासदारांना ठाकरे पुन्हा जवळ करणार असल्याची देखील महत्त्वाची बाब समोर येतेय.
शिंदे गटातील काही खासदारांना आगामी निवडणुकीत भाजपकडून खूप मोठा त्रास होणार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी शिंदे गटातील बहुतांश नेत्यांच्या, बहुतांश उमेदवारांच्या विरोधात त्यांचे उमेदवार उभे करणार आहे. यावेळेस मात्र त्यांना उद्धव ठाकरेंची साथ लागणार असल्याचे बोलले जात आहे. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये शिंदे गटातील नेत्यांना पाडण्यासाठी तत्पर आहे. त्यांना पुन्हा उभा राहू देणार नाही असे त्यांनी खुलं आवाहन केलं आहे. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेना आता संपणार की काय असा त्यांना प्रश्न वारंवार सतावतोय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडीमुळे उद्धव ठाकरेंच्या दिशेने येण्याची सगळ्यात मोठी बाब या आमदारांनी पुढे केल्याचे देखील जाणवते आणि या सगळ्या घडामोडी शिवसेनेतील एकत्रीकरणाच्या प्रभावामुळे होतील का हे देखील आगामी काळ ठरवेल. मात्र सध्या उद्धव ठाकरेंना माफी मागून शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याची प्रक्रिया काही खासदार राबवतील अशी देखील शक्यता बळावली आहे. मित्रांनो, हे राजकारण आहे. ज्यांनी मातोश्रीची निष्ठा ठेवली नाही त्यांना जनतेने उत्तर दिलं आहे. पण आम्ही कुणालाही बंद दरवाजा दाखवत नाही. जे परत यायला तयार आहेत त्यांच्यासाठी दारं सताळ उघडी आहेत असं थेट शिवसेनेच्या नेत्यांनी म्हटलेलं होतं. मग आता कोणते आमदार शिवसेनेत प्रवेश करतील ते आगामी काळ ठरवेल. ज्यांना घ्यायचं आहे त्यांना उद्धव ठाकरे घेतील. मात्र पडद्याच्या पाठीमागे खूप मोठ्या हालचाली सुरू झाल्याची माहिती देखील समोर येते. मित्रांनो, आमदारांची नावं जरी येत नसली तरी अचानकपणे महाराष्ट्रात सगळ्यात मोठा राजकीय भूकंप घडून येईल ही देखील नाकारण्यासारखी गोष्ट नाही. आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.